विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा देश सरंजामदारी पद्धतीचा होता,
असेच का
मानसिक गुलाम झालेला होता. ह्या शतकानुशतकाच्या
आता सगळेच हलवू नको ना.
थांब ना.
गुलामीच्या बेड्या तोडणारा हा क्रांतीसूर्य आणि त्यांनी लिहिलेलं हे संविधान की ज्याने एक व्यक्ती, एक मूल्य, एक मत म्हणजे राजकीय समता तर दिलीच, परंतु या राजकीय समतेचं रूपांतर जोपर्यंत सामाजिक समतेत होत नाही
त्रास येते मला तर.
तोपर्यंत हे संविधान संपूर्णपणे यशस्वी होणार नाही, हे सांगणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज या संविधान दिनाच्या कार्यक्रमामध्ये विचारमंचकावर विराजमान असलेले आदरणीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, माझे प्रिय मित्र विवेक विरु विवेक जिचकार सर,
ते सोनते
दुसरे आणखी माझे तेवढेच प्रेमळ मित्र विवेक विरुटकर सर आणि तिसरे श्रीयुत Khobragade sir, Mankar sir, Kathane sir आणि विचारमंचकावर उपस्थित सर्व माझे सहकारी, या सर्वांच्या वतीनं कदाचित मी त्यांच्या मनातलं बोलत असेल किंवा
त्याची नको गुंडाळू. दिसते का?
हां,
मला थोडं थोडं दिस.
त्यांना अपेक्षित असेल नसेल, परंतु एक काळ होता की एखादा कार्यक्रम असला, माझं भाषण असलं की मी रात्रभर तयारी करायचो.
वरत करू.
याच्यासाठी तयारी करायचो की दुसऱ्या दिवशी मला माहिती होतं की काही मुली येऊन माझं स्वागत म्हणजे अभिनंदन करायचे आणि त्याच्यामुळे मी रात्रभर जागायचो आणि जागून मी तयारी करायचो. परंतु आता <laughs> कोणी माझं अभिनंदनही करत नाही आणि मी काही रात्रभर जागत नाही, कारण सगळा माझा वेळ रील पाहण्यामध्ये जातो. बरोबर आहे ना? तुमचाही जातो, बरोबर आहे. <laughs> तर असं आपल्या आयुष्याचीच आता अख्खी रील झाली आहे, बरोबर आहे ना?
अंधार झाला.
असू द्या, तो विनोदाचा भाग. परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जेव्हा आपण हे संविधान अंगीकृत केलं, स्वीकारले आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, याचा अर्थ असा नव्हता की भारतामध्ये संविधान नव्हतं. भारतामध्ये संविधान होतं आणि तो कायदा म्हणजे मनुस्मृतीचा कायदा होता. कळले ना? तो कायदा मनुस्मृतीचा कायदा होता आणि समाजाची जी अ, उतरंड होती की ब्राह्मणांनी शिकायचं, क्षत्रियांनी लढायचं, वैश्यांनी व्यापार करायचा आणि शूद्र अतिशूद्र ह्यांनी ह्या सगळ्यांची सेवा करायची. आता आमच्यासारखा गावकुसाबाहेरचा जो माणूस आहे तो या प्रवाहात कसा आला ह्याची एक रंजक कहाणी आहे. दोन गोष्टी आमच्यासारख्या लोकांच्या आयुष्यामध्ये फार महत्वाच्या आहेत. अ, माझा जर हिरो कोण असेल तर माझा बाबा आणि माझ्या बापाचा हिरो त्यांचा बाबा. परंतु आम्ही जे सगळे भावंड आहोत आणि त्यांची मुलं, ह्या सगळ्यांचा हिरो मात्र माझा बाबा. का बरं आहे ह्याला कारण आहे. अ, दोन गोष्टी महत्वाच्या. एक गोष्ट अशी की संविधान आलंय आणि आम्ही राजकीय दृष्ट्या समता, राजकीय समता.
कधी बंद कर.
परंतु दुसरी घटना अशी आहे की एकोणीसशे छप्पनची, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन, की ज्यावेळेस धर्मांतरण झालंय
सरांकडे नेऊन दे सर.
किती मिनिट? दोन मिनिट झाले.
आणि अ, बाबा सांगतात, माझे बाबा
जास्त वर तर दिला टाइम.
चार.
सांगायचे की माझे बाबा आणि त्यांचे
नको, राहू दे.
एवढा राहू दे.
वडील म्हणजे आजोबा ह्या दोघांनी मिळून
आता काय वेगळा दिसणार.
खालतं कर थोडस.
शेतामध्ये जेवढे शेंदूर फासलेले दगड होते, देव होते,
चार्जिंग लावायचं.
हम्म?
हे सगळे देव या दोघांनी डोक्यावर घेऊन नाल्यामध्ये फेकले. म्हणजे तिथून काय झालंय की ही जी अ, कर्मकांड होतं किंवा जी अननॅचरल किंवा सुपर नॅचरल जी पॉवर होती त्याची भीती एकदम मनातून नाहीशी झाली आणि जो दैववाद होता त्याच्या ठिकाणी कार्यकारणवाद आला.
धरिये धरिये. सरळ
म्हणजे प्रत्येक जी कृती घडते त्याच्या मागे काहीतरी कारण असतं.
नको देऊ
हा कार्यकारण जो भाव आलाय तो इथून आला.
वर तर कर.
तर भारतीय संविधान आपल्यासाठी याच्यासाठी महत्वाचं आहे की या भारतीय संविधानानं हा जो पंचा पंच्याऐंशी टक्के जो बहुजन समाज आहे,
तसाच होते काळा काळा पांढरा.
निकल रहा है, वही निकल रहा है.
S C S T O B C आणि संपूर्ण जातीतल्या इव्हन ब्राह्मणी महिला ह्यांना बरोबर एकामध्ये आणलं, एक दर्जा दिला. महिलांना काही अधिकार नव्हते. मनुस्मृतीचा कायदा काय सांगत होता की दलितांना आणि महिलांना छळणं, त्यांची प्रताडणा करणं हा आपला अधिकार आहे. आणि ब्राह्मणाला इवन लालूचं राज्य येतपर्यंत बिहारमध्ये ज्यांचं ज्यांचं लग्न व्हायचं आणि पहिल्या रात्री आपल्या बायका ते जमीनदाराकडे किंवा ब्राह्मणाकडे पाठवायचे, असा काळ होता. आजही तीच परिस्थिती आहे, फक्त थोडी बदललेली आहे. म्हणजे एखादा जर युपीमध्ये, राजस्थानमध्ये, बिहारमध्ये, गुजरातमध्ये एखाद्या दलिताचं लग्न असेल तर त्याला घोड्यावर बसवून वरात काढता येत नाही, किंबहुना जर त्याला जिद्दच केली तर त्याला पोलीस संरक्षणामध्ये वरात काढावी लागते.
असे आहे. बसल्यात.
ही परिस्थिती आजही आहे. जेवढा समाज सुर म्हणजे सुशिक्षित झाला आहे, प्रगत झाला आहे, तसा जातीभेदही वाढला आहे. की एस एस टी ओबीसीच्या जागा भरत असताना युनिव्हर्सिटीजमध्ये अजूनही not found suitable असं लिहिलं जातंय आणि एस एस टी ओबीसीच्या जागा तशाच ठेवल्या जातात.
बसायला. खुर्चीवर खुर्चीवर चांगला बस, चांगला बस, चांगला बस, त्याच्यापासून दूर बस.
तर
हा, काय होत नाही, दूर बसा. शांत राहा, आता मार देईल.
तर अजूनही हीच परिस्थिती आहे. भारतीय संविधान हे आपण कोण आहोत हे सांगणारं आपलं आयडेंटिटी कार्ड आहे. तसंच आपण कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायचं आहे हे सांगणारं जी पी एस देखील आहे. आणि आपला श्वास, आपला स्वाभिमान हे भारतीय संविधान आहे. आणि जोपर्यंत हे भारतीय संविधान आहे तोपर्यंत आपण सुरक्षित आहोत. त्याच्यामुळे तेव्हाही या लोकांनी भारतीय संविधानाचं की ज्यांचं जे मूलभूत म्हणजे ज्यांचं साम्राज्य होतं या देशामध्ये, ज्यांचं राज्य होतं धार्मिक अधिष्ठानानुसार, त्यांचे अधिकार या संविधानानं बाधित केले आणि सगळ्यांना एका जी उभी जी समाजाची रचना होती तिला आडवं करून टाकलं, सपाट करून टाकलं.
सर तर झोपाले पाहिजे.
तर या संविधानाचं त्यांनी काही स्वागत केलं नाही. आताही त्यांचा हाच मनसुबा आहे की हे संविधान आपल्याला बदलवणे आहे, कारण हे सामान्यांना विशेष अधिकार देते, आपल्याला एवढाच अधिकार देते, सगळ्यांना समान अधिकार देते. आणि त्याच्यामुळे अनेकांना, इथल्या प्रस्थापितांना हे संविधान नको आहे. त्याच्यामुळे आपलं हे कर्तव्य आहे की आपण या संविधानाचं रक्षण केलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतोय की घटनेचं जे तीनशे चाळीस कलम जे बाबासाहेबांनी लिहिलंय ते ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात लिहिलं.
नऊ.
नंतर तीनशे एक्केचाळीस कलम जे लिहिलंय ते एस सीच्या आरक्षणासाठी लिहिले आणि तीनशे बेचाळीस व जे कलम आहे ते एस टीच्या आरक्षणासाठी लिहिले.
थांब, दहा होऊ दे.
तर बाबासाहेबांनी इथल्या सर्व वर्गाचा, बहुजन वर्गाचा विचार केला, परंतु या बहुजनांनी मात्र बाबासाहेबांना आजपर्यंत स्वीकारलं नव्हतं, सर्वांनी स्वीकारलं नव्हतं.
दहा होऊ दे.
एक त्यांचा जर जातीमधला एक समाज सोडला तर बाकीच्यांनी स्वीकारलं नव्हतं. मात्र आता हा बाबासाहेब साहेबांचा जो स्वीकार आहे तो सर्वांनी केला आहे, मनानं केला आहे आणि त्याच्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती आता हळूहळू बदलत आहे. तर
बेधर.
आपलं हे कर्तव्य आहे की आपण या संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, त्यासाठी उभं राहिलं पाहिजे, कारण अनेकांना हे संविधान आजही नको आहे. तर थोडंसं मी काही लिहिलं आहे ते सांगतोय की आपण ज्या देशात राहतो त्या भारताचा संविधान हा हे फक्त एक कायदे पुस्तक नाही, तर देशातील प्रत्येक नागरिकासाठी स्वातंत्र्य, समानता, न्याय यांचे मजबूत अधिष्ठान आहे. विशेषतः बहु बहुजन समाज म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय आणि सर्व श्रमिक वंचित घटकांसाठी तर संविधान हे खऱ्या अर्थाने सामाजिक परिवर्तनाचे शस्त्र आहे.
किती केलं हे भाषण दिला.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजन समाजाचे इतिहासातील दुःख, शोषण आणि अन्याय प्रत्यक्ष अनुभवल्यामुळे संविधानात सामाजिक न्यायाला केंद्रस्थानी ठेवले. त्यांनी सांगितले होते की राजकीय लोकशाही सोबत सामाजिक लोकशाही नसेल तर स्वातंत्र्य टिकणार नाही. या विचारातून संविधानामध्ये समानता, इक्वालिटी, स्वातंत्र्य, लिबर्टी, बंधुता, फ्रॅटर्निटी यांचे मूलतत्व आकाराला आले. संविधानाने बहुजन समाजाला दिलेले अधिकार, अनुच्छेद अनुच्छेद म्हणजे आर्टिकल चौदा ते अठरा समानतेचा अधिकार, जातीवर आधारित भेदभावाला थेट बंदी, अस्पृश्यता नष्ट करण्याची हमी, सर्व नागरिकांना समान संधी.
चला. हो ये.
अनुच्छेद आर्टिकल ट्वेंटी वन जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार, सन्मानपूर्वक जगण्याची संधी. Article fifteen four, fifteen five and sixteen four सामाजिक व शैक्षणिक मागासासाठी विशेष तरतुदी, शिक्षण, रोजगार आणि प्रगतीसाठी आरक्षण.
कुठे असं?
आर्टिकल फोर्टी सिक्स राज्याची जबाबदारी, S C S T O B C यांचे शिक्षण, आर्थिक विकास व संरक्षण. राजकीय प्रतिनिधित्व, विधानसभा, लोकसभा, नगरपरिषद, ग्रामपंचायत सर्वत्र आरक्षित जागा. या सर्व तरतुदीमुळे बहुजन समाजाला संरक्षण, संधी आणि सन्मानाचे संविधानिक हक्क प्राप्त झाले.
अ, स्वातंत्र्यानंतर शेकडो वर्षाचा अन्याय, शिक्षणातील मागासलेपणा आणि सामाजिक बहिष्कार दूर करण्यासाठी संविधानाने बहुजनांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सक्षम व्यवस्था दिली. शिक्षणात अ, व सरकारी सेवामध्ये प्रतिनिधित्व, राजकीय नेतृत्व, सामाजिक जागृती या क्षेत्रात बहुजन समाजाचा आवाज अधिक प्रभावित झाला. आव्हाने अधिक अद्यापही आहेत. जरी संविधानाने समानता दिली असली तरी सामाजिक भेदभाव आहे, आर्थिक विषमता आहे, शिक्षणातील अंतर आहे. अ, तर अ, एक गोष्ट अशी लक्षात ठेवा की जोपर्यंत आपलं आरक्षण अबाधित आहे तोपर्यंत आपण सुरक्षित आहोत. आरक्षण हा काही गरिबी हटाव कार्यक्रम नाही, हा आहे आपला जो सामाजिक स्तर आहे तो उंचावण्याचा एक अ, काय म्हणतो आपण कॉन्स्टिट्युशनल फॅसिलिटी आहे. तर त्याच्यामुळे अ, पुढे या आरक्षणाला अ, म्हणजे प्रायव्हेटायझेशन करून हे आरक्षणाला ऑलरेडी त्याने त्यांनी कमकुवत केलं आहे. परंतु जोपर्यंत आपलं आरक्षण आहे तोपर्यंत आपण सुरक्षित आहोत, आपलं संविधान आहे तोपर्यंत सुरक्षित आहोत. हे जर संविधान कमकुवत झालंय आणि सगळं प्रायव्हेटायझेशन झालंय तर मग मात्र आपलं सुख पुढे फार कठीण होणार आहे. आणि हेच अ, जाणीव आपण सगळ्याच्या मनामध्ये आपले असली पाहिजे. आणि एवढे बोलून मी माझं लांबलेलं भाषण संपवत आहे. Thank you.